राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या भाजप सरकारने ह्या आंदोलनात मदत नाही केली, पण मुसलमान समाजाने मशिदी मोकळ्या करून दिल्या, जेवणाची सोय केली, त्या म्हणजे सहकार्य केलं, त्यांचं विशेष अभिनंदन. आणि वेळ आल्यावर टायमाला म्हणत असतो, टायमाला कळतं आपलं कोणी. ही आपली एकता बंधुता टिकली पाहिजे, ध्यानात ठेवा सगळ्यांची एकजुटीने. आणि जनतेचं राज्य किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य कसं अवतरण ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ही कसं आहे, दोन्ही ताकद आहे तेवढी, वाईट जाणारे चांगलं येणारे. हा, आणि चांगल्या जो येईल त्याला सुद्धा जाग्यावर कसा रिंगणात खेळवायचा ही जनतेच्या हातात. त्याच्यामुळं घाबरायचं नाही, सगळं वर नियतीपात आहे आणि सगळं व्यवस्थित होईल. त्या भूमीत तेवढे एवढे महापुरुष आपले इथं जन्मलेले आहेत, आहे ताकद, काळजी करू नका, सगळं होईल. आजची स्टोरी ही अहिल्यानगर जिल्ह्यातली आहे आणि विषय इतका गहन आहे की त्याच्यात तुम्ही एक फायदा करून घ्यायचा आणि नेमकं शिकायचं काय विषय. सुरक्षेच्या दृष्टीने मला तुम्हाला बोलायचं आहे. आता लोकाला चार पैसे आले की लोक थोडं व्यवस्थित घर घेणार, घरातल्या सगळ्या वस्तू घेणार. अजून चार पैसे आले, बघा जगण्याची पद्धत कशी आहे लोकांची, कार घेणार, फिरणार, दागिन्याची हौस असती, सगळं असतं, बायकोला घेऊन फिरणार, एकटा फिरणार, कसं मनाला वाटन तसं. पण तो उधळ मानक्या होतो थोडासा, पै-, पैसे आल्यावर होऊ द्या. एक कल्याण रोड आहे, साधारण अहिल्यानगर पासून निघतो आणि कल्याण, मुंबईतलं कल्याण त्या रोडला, त्या ठिकाणी पारनेर तालुक्यात एक टाकळी ढोकेश्वर म्हणून ठिकाणी, त्या आसपासच्या परिसरात दहा किलोमीटर मध्ये घडलेली एक घटना आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. एक डाबा आहे, डाबा तुम्हाला माहिती आहे, संध्याकाळ जेवणा चांगला चालतो, दिवसभर काय एवढं बारा एकला चालू होतो फार. त्या ठिकाणी एक त्या डाब्याचा मालक आहे, सगळी व्यवस्थित, एक दोन नोकर आहेत सगळे, त्याची कार आहे तिथं. साधारण ही घटना घडलेली आहे साडेतीन वर्षापूर्वी, तीन साडेतीन. विषय असा आहे की त्या ठिकाणी त्या डाब्यावर एक व्यक्ती ऍक्टिवा गाडी आहे, होंडाची स्कूटर, त्याच्यावर आठ सव्वा आठच्या आसपास ती लावते. त्याचं नाव आपण दादा भाऊ ठेवू, दादा भाऊ लावलं, माणूस साधा नाही. <clears throat> त्याचं सोन्याचं दुकान होतं, सुवर्ण पिढी म्हणतो आपण त्याला, पैशावाला. आपण त्याला एक हाऊस होती, ती स्वतः दपास तुळ घालायचं, अंगठ्यान बिंगठ्यान ते तरा दाबात राहायचा गडी, हाऊस आहे, काय हरकत नाही. संध्याकाळ झाली की टाकायचं बी नाईन्टी क्वार्टर, काय त्याचा हिशोब असेल ते.
ती जेवायला म्हणून तिथं आलं, एकटाच होता स्कूटर आपल्या ऍक्टिवावर गाडी लावली. तो तिथून चलत चलत त्या डाब्यापर्यंत, त्या खाटापर्यंत, ती खाटं टाकलेल्या असतात बसायला, मध्ये फळी असते त्याच्यावर मांडे घालून बसायचं आणि जेवायचं डाब्यावर. येऊस तर त्या मालकाचं लक्ष, गळ्यातली चेन पाहिली, हे पाहिलं बघा, सोनं बघितलं एक तुमच्या अंगावर तर पुढच्याचे विचार कोणाच्या नव्याण्णव माणसाच्या डोक्यात वाईट येणार, पण एक माणूस असा असणार त्याच्या डोक्यात वाईट विचार येणार की बाबा एवढं सोनं मला मिळलं तर, असा विचार येणार ना. आता तर पहिलं तरी अवघड आहे, त्यावेळेस तर एकसष्ट हजार रुपये तोळा होतं, आता तर लाख रुपये तोळा झाले, कारणावळ वेगळी. डाब्या मालकाच्या पोटात पाप आलं बा, आणि गडी थोडा हॉल वाढला, चालणारा काय पिणार सरळ चालतात तुम्हाला, मग थोडा इकडे इकडे होतोच. अर मला अशा प्रकारे देव पावन असं मला वाटलं नव्हतं, चालून संधी आली म्हणला आता याला सोडायचं नाही म्हणला. हा किती अवघड आहे बघा या दुनियात. जेवण बिवण होऊन दिलं त्यांनी, पैसे दिलं सगळं, ती काही एक नाही दोन नाही आपलं त्याच्या नादात होतं ते. तिथून त्यांनी दांडकं मारलं. दहा सव्वा दहाचा टायमिंग होता. पुढे गेल्यावर एक घाट लागतो त्या साईडला, एक तिकडून कल्याणकडे जाताना उजव्या साईडला एक कमान आहे मुस्लिम धर्मियाच्या आत एक मस्जिद आहे. निघाला ती टर्न फक्त दोन टर्न आहेत तिथं, पण घाटाचा विषय असतो की घाटात टर्न जिथे ना त्या साईडचं दिसत नाही, ह्या साईडचं लांबच्या वाहनाला दिसत नाही, कारण जे काय घडते त्या टर्नलाच घडतं, त्याला ब्लाइंड स्पॉट म्हणतात. ते स्कूटरवर नेमका आता गाठ असल्या माणूस दामानीच आणि त्यात पेलला मानल्यावर मग ते पंचवीस तीसनीच ते आपली कड धरून चाललं होतं. ही ह्याच्या गाडीने कारने आला आला की अशी डॅश मारली बा त्याला एक अशी धडा अडकून एक ते गाठ म्हणलं की ते एक ॲल्युमिनियमचा पाईप लावलेला असतो बघा सर, ते बॅरिकेटला ती धडाकले की पडलं बा तिथं, जोरात धडाकलं ते तुम्हाला सांगतो. हा पाटकुनी उतारला तर वर त्याला लाईट दिसली होती. ह्या डाब्यावाल्यांनी त्याच्या गळ्यातलं हातातलं काढतानी त्या ट्रकवाल्याने लाईट, त्यांना ट्रकला लाईट लय असते, त्यांनी लाईटला वर चढतानी नेमकं दिसलं बा माणूस पडला आणि ते त्याचं बोटातली अंगठी ओढितोय असं दिसलं बा. ट्रकवाला त्याच परिसरातला लोकल माणूस असल्यावर घाबरत नाही कोणाला. ती जवळ येऊन त्याला हात टाकले, काय करतो रे, काय करतो रे, ही थोडं वाम ठेवायला झालं काय नाही म्हणलं दवाखान्यात नाही जास्त, बरं बरं. तर ती गाडी बोलावली त्या ट्रकवाल्यांनी, त्याला दवाखान्यात त्याला घेऊन गेला निघून तिथं. त्याला तपासच नाही याच्याकडे किती सोनं होतं काय होतं, ते सोनं हे केलं. पोलीस आलं, पोलीस केस झाली, ट्रकवाल्याने जबाब दिला आणि मला साहेब ह्या माणसाला प्रत्यक्ष अंगठ्या काढताना मी बघितले म्हणला चोरताना, हा माणूस मेला, माणूस मरून गेला तो सोनं घातलेला मी बघितलंय, तुम्ही काम करा कायदेशीर प्रश्न. मी इथं जे बोलतोय ना माझं स्टेटमेंट बदलणार नाही, मी कोर्टात सुद्धा जबाब देणार. पोलिसांना अजून काय पाहिजे होते? आणि एवढा मोठा श्रीमंत माणूस मानल्यावर श्रीमंताकडे पैसे ताकद असते, त्यांनी चांगला वकील दिला, लढा होऊन द्या, न्याय मिळाला पाहिजे. दोन सव्वा दोन वर्ष केस चालली. गेल्या वर्षी याचा निकाल लागला, त्या माणसाला चौदा वर्षाची सजा लागली, लागून द्या.
बाराच महिने झालेत ह्या केसला. आजच्या डेटला कोर्टाने त्याची जामिनामुक्तता केली आहे. बघा आता पॅरोलवर पॅरोलवर म्हणतात त्याला, ह्याला म्हणतात कायदा, ज्यांनी मारलं त्याची. ही अशा प्रकारचे निकाल जर यायला लागले ना, काय होतं तुम्हाला सांगतो, न्यायव्यवस्था लोकांचा बराच उडालाच आता विश्वास. लोक कायदा हातात घ्यायला बघतात, यातून गुन्हेगारी अजून वाढते. गुन्हेगारी वाढणं हे आपल्या नुसते समाजाच्या हाताचा विषय नाही, हा सरकारचा विषय. किती तुम्ही हे नाही घेता, सिरियसली घेता विषय, त्यांचा विषय. पैशाशिवाय तिथं साधं झेरॉक्स सुद्धा मिळत नाही असं कोर्ट, याला म्हणतात कोर्ट कचेरी. फक्त ते प्रत्येक जण येणार कस्टमर मला किती मिळते हे बघत असतो तिथं, असा प्रकार आहे. वैतागली लोक या कोर्ट कचेरी न्यायला त्याला. त्याच्यामुळं जुन्या माणसाचं किंवा एक लिहून ठेवलेलं असं की ज्या राज्याची देशाची कायदा आणि सुव्यवस्था कडक आहे तिथं सगळा एकदम एक नंबर दूरच कारण तिथं अन्याय अत्याचार जास्त होत नाहीत. खरं आहे. सौदीचं उदाहरण घेतो, मुंडकं कापून टाकतात डायरेक्ट बलात्कार्याचं. हा व्हिडिओ आहे त्यांची. आता नवीन पद्धत दिली, पालथा झोपावतात त्याला बलात्काराच्या व्हायला, आणि एक के छप्पन आहे ती वन शॉट मारते आधी, म्हणजे इतकी मोठी कॅप्सूल असते. पहिली अशी पाठीमागून मारले जाणार की हृदयाच्या चिंधड्या करून आधी एका क्षणात माणूस तडफडा असा सुद्धा करीत नाही. एक शॉट डोक्यात पाठीमागून मेंदूचा चिंधाड्या आणि हृदयाचा चिंधाड्या, दोन किंवा तीन शॉट मारले जातात बुलेटने, एक छप्पनने, सत्तेचाळीस सुद्धा नाही, एक छप्पन. ही सर्वसामान्य घरच्यांच्या समोर सजा बरोबर काय ते आपल्याकडं आहे का काय तसं? याची सुद्धा विचार झाला पाहिजे. आता बाया नवरं मारित्यात, लफडी बोकाळली, खाणं बोकाळलं, दहा रुपये त्यात, गांजा उडीत्यात, म्हणजे असं कसंही कुणी जगत आहे. आणि मरणाची बुजबुज पुरी झाली. हा दो समान नागरिक कायदा तर यावाच, पण दोन अपत्याचा कायदा आला पाहिजे, दोनच पोरं होऊन द्यायची. ही पॉप्युलेशन जवळ वाढत आहे ना, कंट्रोलच्या बाहेर जायत विषय तुम्हाला सांगतो, लय अवघड आहे. जो बी कोण सांभाळणार असं सरकार बिरकार, कडक कायद्याची अंमलबजावणी झाली तरच हा विषय टिकणार आहे. तो माणूस बाहेर सुटला, आज पण पॅरोलवर बाहेर आहे, जाई तेव्हा जाईना आतमध्ये, काय ती कायदेशीर प्रोसेस आहे. पण याच्यातून तुम्ही एवढं घ्या, बायका पोरं असन, बाईला लय नटायची हौस आहे ना, ते चार बिंदीच्या खिडक्या बिडक्या लावून तिथं सोनं घाल मला मी बघतो कोणासाठी नटते, माझ्यासाठी नटते ना, नवऱ्याने तिला सांगायचं. लय फिरायला आणि ह्याला आज्ञास्थळी मरणाचे दागिने आणि कपडे मी लय झाटमनन दुनिया मन जाऊ नका. स्वतःच जीव जीवापेक्षा तर महत्वाचं काय नाही ना, काय सोनं कशाचं नाणं असं इथं लोकांचं. त्याच्यामुळं हिरेच्या अंगठ्या असतील, मौल्यवान जे दागिना असन ते जाऊन बाहेर फिरायला इकडं तिकडं हा जाऊ नका, याच्यामुळे गुन्हेगारी वाढते. पोलीस प्रशासनावर आधीच लय ताण आहे हा, आणि परत त्याच्यात आधी ताण तयार करू नका. तुमच्या चुकीमुळं तुम्ही गोत्यात आल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी माऊली.